मायुतीमधील दोन पक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आणि शिंदेची शिवसेना दोन नेत्यांमध्ये तुमच्यांनी पाहायला मिळते मग तुम्ही असाल किंवा गोभावले असेल थ्री इडियट्स नेमके रायगडातील कोण आहेत आणि तो इडियट्स नेमका कोण आहे असं आहे की महायुतीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी हा महत्त्वाचा घटक पक्ष आहे आणि महायुतीमध्ये युतीधर्माचं पालन सातत्याने राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष करत आला आहे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने कधीही शिवसेनेचे मुख्य नेते राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय एकनाथरावजी शिंदेसाहेब असतील त्यांचे बाकी मंत्री असतील कधीही कुठल्या प्रकारची आलोचना किंवा आरोप हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडनं कधीही शिवसेनेवर आम्ही करत नाही पण रायगडमधल्या थ्री इडियट्सपैकी कायम हे थ्री इडियट्स वारंवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षावर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रांताध्यक्ष खासदार सुनील तटकरे साहेब आमच्या मंत्री कुमारी आदित्यताई तटकरे यांच्यावर सातत्याने खालच्या पातळीची टीका करत असतात आपण जर टीका कराल तर त्या टीकेला उत्तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष देईल पण स्वतःहून राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष कधीही शिवसेनेवर कुठल्याही प्रकारचे आरोप प्रत्यारोप आम्ही करत नाही आणि रायगडच्या पालकमंत्रीपदाबाबतची अत्यंत संयमाची भूमिका ही राष्ट्रवादी का काँग्रेस पक्षाने घेतली पहिल्या दिवसापासून पक्षाची हीच भूमिका आहे की राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेब जो काही निर्णय रायगडच्या पालकमंत्रीपदाबाबत घेतील तो राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला मान्य असेल शेवटी असं आहे की शिवसेनेचे मंत्री भरत शिवसेने भरतशेठ गोगावले यांना देखील महायुतीच्या सरकारमध्ये मंत्रीपद मिळालेलं आहे रोजगार हा मी आणि फल उत्पादन ही खाती त्यांच्याकडे आहेत मला आनंद झाला असता की मागच्या आठ नऊ महिन्यामध्ये मंत्री म्हणून आपल्या खात्याकडनं आपण महाराष्ट्राच्या विकासासाठी काय योगदान करणार याची पत्रकार परिषद जर शिवसेनेचे मंत्री भरत गोगावले यांनी घेतली असती तर ती महाराष्ट्राच्या हिताची ठरली असती पण आपण ज्या ज्या वेळेला पत्रकारांशी माध्यमांशी सार्वजनिक व्यासपीठावरनं संवाद साधता त्यावेळेला कायम आपण राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाबद्दल नाहीतर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षांच्या नेत्यांबद्दल उलटं बोलता आपण आरे केलं तर त्याला शेवटी कार्यानेच उत्तर मिळेल तुमच्या टीकेनंतर मी तर त्यांना खुलं चॅलेंज दिले की सिंचन गोट्याची फाईल कुठे आहे हे त्यांनी सात दिवसात सांगावं त्यांची काय पार्श्वभूमी आहे मग आम्ही त्याला उत्तर देऊ त्यांनी विषय काढला ना आम्ही रायगडच्या पालकमंत्रीपदाबाबत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची पहिल्या दिवसापासूनची भूमिका हीच आहे की माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब जो निर्णय घेतील तो राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला मान्य आहे आम्ही कधीही युतीधर्माचं पालन आम्ही करत आलेलो आहोत आणि कधीही आम्ही शिवसेनेवर स्वतःहून टीका करायला जात नाही पण तुम्ही आमच्यावर टीका केलीत तर जशास तसं उत्तर द्यायला आम्ही देखील समर्थ आहोत आमच्याकडनं आम्ही महायुतीच्या धर्माचं पालन करतो आम्ही रायगडच्या पालकमंत्री पदाबाबतची आमची भूमिका पहिल्या दिवसापासून अत्यंत संयमाची राहिलेली आहे शेवटी ते जर पक्षावर आमच्या आघात करतील आरोप करतील तर जशाच तसं उत्तर देखील राष्ट्रवादीला द्यावं लागतं म्हणतायत की महायुती मध्ये जेव्हा महाविकास आघाडीची सत्ता होती तेव्हा दो शिवसेनेमध्ये रश्मी ठाकरे या नियुक्त करत होत्या किंवा त्यांच्यामुळे तूट पडली आहे किंवा फूट पडली आहे त्या पक्षामध्ये असं त्यांचं वक्तव्य होत महाराष्ट्रामध्ये एक संस्कृती आहे हे कुटुंबाबद्दल कधीही कुठल्याही प्रकारचे आरोप प्रत्यारोप आपण करत नाहीत या महाराष्ट्राच्या संस्कृतीला त्यांनी जागावं आपल्याला ज्या पक्षांनी मोठं केलं इथपर्यंत आणलं महाराष्ट्रामध्ये ओळख दिली त्या कुटुंबाच्या बद्दल अशा प्रकारची आरोप करणं हे चुकीचं आहे असं शेवटी असं आहे ना की मी त्यांच्या पातळीवर जाऊन आरोप करू शकत नाही ते जे बोलले त्याला शिवसेनेचे नेते उत्तर देतील पण महाराष्ट्राची ही संस्कृती नाही की एका कुटुंबवत्सल भगिनीबद्दल अशा प्रकारचे आरोप करणं ज्या पक्षामध्ये आपण लहानाचे मोठे झालेत ही महाराष्ट्राची संस्कृती नाही तुम्ही थ्री इडियट्सचा उल्लेख पण थ्री इडियट्सचं सा नाव सांगत अख्ख्या जगाला माहिती आहे रायगडमधले थ्री इडियट्स कोण आहेत मला ते काय बोलायची गरज नाही आणि ज्यांना आठवत नसेल त्यांनी पिक्चर परत बघा काय कारण असेल असं वाटतं नाही शेवटी असं आहे ना की त्यांनी पालकमंत्रपदाची जर मागणी त्यांची असेल त्यांनी त्यांच्या पक्षामध्ये ती मांडावी माननीय मुख्यमंत्र्यांकडे मांडावी पण सातत्याने सातत्य राष्ट्रवादी काँग्रेस पक्षावर बोलणं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या प्रांताध्यक्षांबद्दल खालच्या पातळीने टीका करणं आमच्या महिला व बालविकास मंत्री यांच्यावर बोलणं याला त्याला आरेला कार्य उत्तर आम्ही देणार नाही नाही आमच्यासाठी आम्ही कधी वाद करायला जात नाही त्यांनी जर टीका केली तर आम्ही जशाच तसं उत्तर देतो आम्ही युती धर्माचं पालन करणारे महायुतीतला एक महत्वाचा आम्ही घटक पक्ष आहोत बांसरी सकाळपासून एक सातत्याने टीका होते की माननीय अजितदादा पवार साहेब जिथे तळेगावला दुर्घटना झाली तिथे गेले नाही ज्या क्षणी साडेतीन वाजता ती दुर्घटना झाली त्याच्या अर्ध्या तासामध्येच माननीय अजितदादा पवारसाहेब पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री म्हणून प्रशासनाला निर्देश देत होते घटनास्थळी पुणे जिल्ह्याचे जिल्हाधिकारी पोचले होते जिल्हा परिषदेचे सीईओ पोचले होते राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे स्थानिक आमदार सुनील शेळकेसाहेब पोचले होते आणि मदत व पुनर्वसन मंत्री माननीय दाबा पाटील देखील पोचले होते त्यामुळे संपूर्ण परिस्थितीवर नियंत्रण हे अजितदादा ठेवत आहेत जी दुर्घटना झाली ही दुर्दैवी आहे ज्या लोकांचे मृत्यू या दुर्घटनेमध्ये झाले यांच्या कुटुंबांबरोबर संपूर्ण संवेदना ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची आहे माजी महिला व बालविकास मंत्री यशोमती ठाकूर आहेत त्या टीका करताना म्हणत शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी समिती कशा लावी थेट कर्जमाफीचा निर्णय सरकार का जाहीर करीत नाही शेतकऱ्यांच्या जीवावर उठलेले सरकार असून दुर्योधन दुशासनासारखे बळीराजाचे वस्त्रहरण करीत आहे प्रहारचे नेते बच्चू कडू केवळ शेतकऱ्यांसाठी नाही तर दिव्यांगांसाठी देखील उपोषणाला बसले होते सोळा सतरा मागण्यांचं निवेदन त्यांचं होतं आणि या सगळ्या मागण्यांवर जर संवाद साधायचा असेल आणि कुठल्या निर्णयापर्यंत यायचं असेल तर माननीय मुख्यमंत्री साहेबांनी एका कमिटीचं गठन केलं त्या कमिटीमध्ये स्वतः हे बच्चूकडून घेण्यात आलेलं आहे आणि त्यामुळे संवाद करूनच प्रश्न सुटतो आणि त्याप्रमाणे माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी कमिटीचं स्थापना करून हा त्यांचे सर्व ज्या मागण्या आहेत ह्या निकाली काढण्यासाठी समिती केलेली